एखादा बिझनेस सुरू करत असताना सगळ्यात पहिलं तुमच्या डोक्यामध्ये एक कल्पना येते आणि त्यानंतर तुमचं येतं त्या बिझनेसचं रजिस्ट्रेशन. मग हे रजिस्ट्रेशन करत असताना तुमच्याकडे कोणते डॉक्युमेंट्स असले पाहिजे? तर सगळ्यात अगोदर म्हणजे तुमचा पॅन नंबर असला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला पॅन कार्ड हे कंपल्सरी आहे. त्याचबरोबर तुमचं आधार कार्ड असलं पाहिजे. ज्या जागेवरनं तुम्ही बिझनेस करताय त्या जागेचं रेंट ॲग्रीमेंट असलं पाहिजे. जर ती स्वतःच्या मालकीची जर जागा असेल तर त्याचं लाईट बिल असणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर मग इतर काही गोष्टी आहेत, जसं तुमचा phone number, updated email I Ds, त्याचबरोबर तुमचं शिक्षण, ह्या प्रत्येक गोष्टी तुमच्या असल्या पाहिजेत. ह्याच्या आधारावरती तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचं रजिस्ट्रेशन घेऊ शकता. जसं प्रोप्रायटरशिपमध्ये तुम्ही गुमस्ता लायसन्स किंवा उद्यम आधारसाठी अप्लाय करू शकता. प्रायव्हेट लिमिटेडसाठी तुम्ही कंपनी रजिस्ट्रेशनसाठी तुम्ही एम सी एच्या पोर्टलवरती जाऊन कंपनी रजिस्ट्रेशनसाठी अप्लाय करू शकता. पार्टनरशिपमध्ये तुम्ही पार्टनरशिप डीड बनवू शकता. मग ह्याच्या हे जे बेसिक डॉक्युमेंट्स आहे, हे जर तुमच्याकडे डॉक्युमेंट अवे अवेलेबल असतील तर तुम्ही कोणत्याही प्रकारामध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता.